हेची व्हावी माझी आस जन्मोजन्मी तुझा दास. पंढरीचा वार करी वारी चुकून निधी हरी. प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा सर्वांच्या परिचयाचा भगवान पांडुरंग परमात्म्याकडे एक दान मागणारा, सप्ताहातील सातव्या दिवसाचे हरिकीर्तन असल्यामुळे मागणी मागणारा श्री जगद्गुरु तुकोबारायांचा आणि अखिल विश्वातील वारकरी संप्रदायाच्या जिव्हेवर रुळणारा हा अभंग आहे. वारकरी संप्रदायामध्ये आला आणि हा अभंग पाठ नाही असं एकही वारकरी नाही. बहुतांशी सर्वांच्याच परिचयाचा, सर्वांच्या पाठातला, वळणातला, सगळ्यांच्या ऐकिवातला हा अभंग आज सेवेकरता निवडलेला आहे. हेची व्हावी माझी आस जन्मो जन्मी तुझा दास. श्री जगद्गुरु तुकोबारायांनी आपली भगवत विषयक आशा या अभंगातून अभिव्यक्त केलेली. श्री जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगासमोर उभे राहतात आणि पांडुरंग परमात्म्याला एक आशा उत्पन्न झालेली त्यांच्या समोर प्रगट करतात. हे भगवान, यदा कदाचित मला जर आशा उत्पन्न होईल तर ही येतच स्वरूपाची असली पाहिजे. कशी असली पाहिजे तर महाराज म्हणतात जन्मो जन्मी तुझा दास. पहिली गोष्ट तर आशाच उत्पन्न होऊ नये. मला थोडा किंचित विकोपम करा. आशा उत्पन्न होऊच नये आणि जर झाली तर ही येतच स्वरूपाची असली पाहिजे. जन्मो जन्मी तुझा दास. अनंत जन्म जरी मला घ्यावे लागले किंबहुना मी घेईलही, परंतु तुझ्या दास्यत्वाविषयीच माझी आशा उत्पन्न झाली पाहिजे. एर आशा मला उत्पन्न होऊ देऊ नको. काहो श्री तुकोबाराय आणखी काय पाहिजे? पंढरीचा वार करी वारी चुको निधी हरी. हे भगवान, मला इतर क्षेत्राची वारी करण्याची इच्छा होऊ देऊ नको. किंबहुना इतर क्षेत्राला जाणाऱ्या लोकांना वारकरी म्हणता येत नाही. आता आम्ही उद्या सकाळी कुंभाला चाललो कीर्तन संपल्यानंतर, आम्हाला वारकरी नाही म्हणता येणार. जरी यद्यपि त्रिवेणी संगम असेल, लाखो संतांची मांदियाळी तिथे असेल, प्रयागराज हे जरी तीर्थ असेल, पण तीर्थराज पंढरीचा आहे. पण पंढरीचा वारकरी वारी चुकोनी हरी. पांडुरंगा, पंढरीची वारी माझ्याकडून कधीच चुकली नाही पाहिजे. आणखी काय मागणे तुकोबर आहे? बस कुकडे बाबा सारख्या सत्पुरुषाचं, योगीराज भन्साळी बाबा महाराजांसारख्या महापुरुषांचं संगत सदैव जीवनामध्ये घडावी.
संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. संतांची संगत मला घडावी, येरांची संगत नाही घडली तरी मी कधी इच्छा धरणार नाही, किंबहुना त्या संदर्भात आग्रही असणार नाही, किंवा तुझ्याकडे वेळोवेळी मागणीही करणार नाही. पण संतांची संगत मात्र मला निश्चित घडावी, कारण ती निश्चित फलपर्यवसायी आहे. संत संग सर्व काळ, येरांच्या संगतीमध्ये निश्चितच सुख मिळेल असं सांगता येत नाही, प्रेम मिळेल असं सांगता येत नाही, आनंद मिळेल असं सांगता येत नाही. पण संतांच्या संगतीत मात्र निश्चित फलपर्यवसायी तो आनंद आहे, ते प्रेम आहे, ते सुख आहे. अखंड प्रेमाचा कल्लोळ. इतरांच्या सानिध्यामध्ये प्रेम मिळेलही पण खंड पडणार, खंडित होणार मिळेल, आणि संतांच्या संगतीतलं प्रेम मात्र अखंडित असणार आहे. अखंड प्रेमाचा कल्लोळ. अहो तुकोबाराय आणखी काय? तुकोबाराय म्हणतात हे बघा, पंढरी क्षेत्राचं महात्म्य, धाम महात्म्य. पंढरीला गेला म्हणजे आम्ही उद्या त्रिवेणी संगमावर चाललो, तिथे स्नान महत्वाचं आहे. पंढरपूरला गेलं की चंद्रभागे स्नान, तुका मागे हेचे दान, पंढरीचा वार करे वारे चुको निधेरी. हा अभंगाचा सरळ भावार्थ सांगून झाला. आता झोपायला मोकळी तुम्ही, टेन्शन राहिलं नाही तुम्हाला की बा महाराजांची एकच चरण ऐकलं आणि दुसरं चरण ऐकायचं राहिलं. चारही चरण मी सांगून झाले आणि तुम्ही चारही पायानं मोकळे झाले झोपायला. निश्चित झोपा. महिला मंडळीला सुद्धा जागा भरपूर आहे पायाला लांबून झोपायला, पुरुषाला तर टेन्शनच नाही. परंतु या लाडक्या बहिणी असल्यामुळे थोडी जरा जागा अपुरी आहे, तरी जागा भरपूर आहे तिथे, होईल सर्व व्यवस्थित. आणि म्हणून <clears throat> आता तुम्ही मोकळे निश्चिंत झाला, जबाबदारी माझ्यावर आहे. कार्यक्रमाच्या संदर्भातील दोन शब्द. विठाला विठाला. परमहंस परिव्राजकाचार्य अनंत श्री विभूषित योगीराज संत भन्साळी महाराज यांच्या असीम कृपा आशीर्वादाने, यांच्या चरम रजाने, रजकणाने पावन झालेली ही टाकळी हे गाव. आणि या टाकळी गावामध्ये शाकंभरी नवरात्रीच्या शुभ पावन पर्वावर हा अखंड हरिनाम सप्ताह बहु आदराने, बहु प्रेमाने सानंद संपन्न होत आहे. संपूर्ण भारतवर्षामध्ये शाकंभरी नवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. भारत विश्वामध्ये नाही, अखिल विश्वामध्ये एकही राज्य असं नाही, एकही प्रांत असं नाही की जिथे शाकंभरी नवरात्र संपन्न होत नाही, यथासांग संपन्न होत नाही. आणि मग त्यामध्ये टाकळी काय वेगळी राहणार आहे? टाकळी तर संत चरण रजाने पुनीत झालेली भूमी आहे. आणि म्हणून शाकंभरी नवरात्रीचं पावन पर्व आहे. आणि या पावन पर्वावर उपस्थित ही सगळी वैष्णव मंडळी. आदरणीय पानबुडे बाबांची कथा आहे, त्यांच्या रसाळवाणीतून आपण श्रीमद भागवत कथा श्रवण केली. आदरणीय आमचे अमित महाराज आहेत आणि सगळे वैष्णव. हा?
अमित बाबा आहेत, आमचे ज्ञानेश्वर माऊली हे सुद्धा आहेत, आमचे ताल सम्राट सद्गुरू भाऊंचे लाडके शिष्य राम महाराज काजळे त्यांचे कृपापात्र शिष्य आमचे आशिष दादा आहेत, तथा जितेंद्र महाराज पराये, हा बेटे तो पराया धन आहे पण पराया महाराज इथं बसलेले आहेत, आमचे जिनेंद्र महाराज आणि समस्त गावकरी मंडळी टाकळी. आणि विशेषत्वाने सातही दिवस आमच्या हरिहर वारकरी शिक्षण संस्थेतील ही सगळी बालगोपाळ मंडळी, परिसरातील सगळी संत मंडळी, आदरणीय इकडे गायक हा डहाके महाराज, आदरणीय डहाके महाराज सुद्धा आहेत. आपल्या सगळ्यांच्या चरणी विनम्र भावाने अभिवादन करतो सर्व गावकरी मंडळीच्या. एकदा आमच्या बाल कलाकारासाठी टाळ्या वाजवा सर्वांनी जोरदार. आणि उत्कृष्ट साऊंड सिस्टम आणि उत्कृष्ट मंडप डेकोरेशन याबद्दल एकदा टाळ्या वाजवा सर्वांनी. उडाला उडाला. या परिसरामध्ये पुष्कळ वेळा येणं झालं, परंतु हे महापुरुषांचं गाव मला पाहायचं, ज्यांच्यामुळे सौभाग्य प्राप्त झालं ते पूजनीय वंदनीय आपल्या गावचं लाडकं व्यक्तिमत्व. एक वारकरी संप्रदायामध्ये किती शालीनता असावी जीवन जगत असताना, किती जीवनामध्ये आगळीकता असावी, निर्लेप जीवन, निष्प्रपंच जीवन, निर्लोभ जीवन आणि एकदम शुद्ध सात्विक वातावरणामध्ये जीवन जगतात असे पूजनीय वंदनीय आदरणीय विलास बाबा जिल्हारी यांच्या कृपा आशीर्वादानं खरं तर या टाकळी गावकऱ्यांचं मला दर्शन झालेलं आहे. विडाला विडाला. आणि ही सेवा मला दोन कीर्तन आहेत, संध्याकाळ कीर्तन, उद्या सकाळचं कीर्तन. जात असताना आम्ही सर्व कुंभ मेळ्याला चाललो, सगळी संत मंडळी. आदरणीय आमचे गुरुवर्य श्री हरिभक्तीपरायण विठ्ठल बाबा नवले, आमच्या विदर्भातील सर्वात सिनियर कीर्तनकार, सद्गुरू कुंभार गुरुजी वारकरी शिक्षण संस्थेतील जुने आणि प्रत्यक्ष गुरुजींचे कृपापात्र शिष्य आणि या हर हरिहर वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यापक आमचे श्री शिवाजी महाराज वाळूकर बाबा ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. परमहंस तेजस्वी महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यापक आदरणीय शेगाव संस्थाचे गायक गजानन महाराज मवाळ हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वजण तुम्ही नावानं ओळखत असाल यांना, पण ह्या मूर्ती आजच पाहायला मिळायला लागल्या तुम्हाला. आणि गेली सात दिवसापासून माझे भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत या हरिहर वारकरी शिक्षण संस्थेतील या विद्यार्थ्यांना सांभाळण्यासाठी. आणि नेहमीच लेकरं सांभाळायला मोठाच माणूस पाहिजे असतो, म्हणून मोठं व्यक्तिमत्व पाठवलं सात दिवस आमचे आदरणीय श्री हरिभक्तीपरायण अनिल महाराज आखाडे. या सगळ्या वैष्णवासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
फार महत्वाचा हा योग आहे आणि तुम्हा आमचं सर्वांचं दर्शन झालं. सुरुवातीला जरा अवघड झालं, पाऊस आल्यामुळे सर्वजण नाराज झाले होते, परंतु महाराज म्हणतात लहरों से डर कर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. पण तरी गावकरीच्या प्रयत्नाने गावकरीच्या कोशिश पुढं अक्षरशः मेघराजाला माघारी जावं लागलं. हे टाकळीकरांचं सामर्थ्य आहे. विडाला एखाद्या नेत्याला पाठीमागे लावता येईल हो, एखाद्या पाहुण्याला पाठीमागे लावता येईल हो, परंतु मेघराजाला पाठीमागे लावायचं असेल तर भन्साळी महाराज सारख्या महापुरुषांचाच आशीर्वाद लागतो. त्याला योगी पुरुष लागतो. योगी पुरुषाच्या सामर्थ्याने या गोष्टी अघटित घटना घडत असतात. आपण विदर्भ देशातले लोक आहोत. विदर्भामध्ये बहुधा या या संतांची मांदियाळी आहे. इतर प्रांतामध्ये हे संत शोधूनही सापडत नाहीत आणि विदर्भामध्ये आपसूक या संतांची मांदी आहे. शेकडो संत या विदर्भ भूमीचा आश्रय घेऊन इथे जन्माला आलेले आहेत. परमहंस भगवान मुंगसाजी महाराज असतील, गुणवंत बाबा असतील, लहानूजी महाराज असतील, आकडूजी महाराज असतील, समर्थ गुरु गजानन महाराज असतील, तेजस्वी महाराज असतील, जाफराबादचे आशीर्वाद महाराज असतील, माझा ग्रामदैवत संत गोपालेश्वर महाराज असतील, माणिक बाबा असतील आणि या परिसरातील संत वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यापक मंडळी अमृत बाबा नरखेडकर असतील, जोग बाबा असतील, नवे नवे कुरेकर बाबा ज्यांच्या आशीर्वादानं हा सप्ताह चालू आहे, बोधे बाबा, रामचंद्र महाराज नागपूरकर, या भूमीचं वैभव, असे महान महान धापेवाड्याचे कोलबा स्वामी, महान सत्पुरुष भागवत बाबा महाराजांचे बाबा, अतिशय महान सत्पुरुषांनी या भूमीचा आश्रय घेऊन या भूमीला पावन करण्याचं काम केलं. आणि म्हणून पाणी कोण्याही गावातून माघारी पाठवता येत नाही, पण ज्या गावामध्ये योग्याने ठाण मांडलेलं आहे तिथं पाण्याची हिंमत होत नाही. उडाला आम्ही ज्या महापुरुषाच्या कक्षेत वाढलेलो आहे त्या महापुरुषाचं सहज आता इथं स्मरण झालं. परमपूजनीय परम आदरणीय वेदांत केशरी सद्गुरू विश्राम बापू नवघरे महाराज, आमच्या मालेगावला लागून गाव आहे त्यांचं. तीन दिवस पाऊस झाला, धो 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 धो, रक्षा विसर्जन बाकी होतं, अंत्यविधी झाला त्यांचा. आणि मेघराजाची हजेरी सारखी दमदार होती तीन दिवस मायबाप. जणू गोवर्धन पर्वताच्या वेळेस जसा पाऊस पडला ना तसा पाऊस चालू होता सारखा. महाराज वर्णन करतात, राखीता गोधने हो इंद्र कोपला बारी, मेघ जो कडाडीला, शिळा वर्षिल्या दानी, रक्षिले गोकुळ हो, नदी दरे लागी रे निर्भय लोकपाळ, अवतरले जय देवा कृष्णनाथा. गोवर्धन पर्वताच्या वेळेस जसा तीन दिवस पाऊस पडला, आदरणीय महाराजांनी सांगितलंच आपल्या कथेतून, तसा सारखा तीन दिवस पाऊस चालू होता. माय मावल्यावर लक्षपूर्वक ऐका, योग्याची सामर्थ्य सांगतो, योग्याची शक्ती सांगतो. तीन दिवस पाऊस चालू होता. लोक म्हटले की बस सद्गुरू विश्राम बापू महाराजांच्या राखालाही हात लावायचं काम नाही आता. तीन दिवस पाऊस चालू होता, शेजारी धरणाच्या काठावर त्यांना त्यांना अग्नी दिला. परंतु तीन दिवसाच्या नंतर पावसाने विश्रांती घेतली. रक्षा विसर्जनाच्या दिवशी ज्या दिवशी मंडळी जाऊन पाहते त्या दिवशी रक्षेवर एकही थेंब पडला नाही. हे योग्याचं सामर्थ्य आहे. उडाला हे योगी पुरुषाशिवाय कोण बरं करे? म्हणून कीर्तन आरंभ करायचा देवाने परीक्षा घेतली. फक्त सातवा दिवस आहे ना, सातव्या दिवसाचा आश्रय करून संकटे घोंगावत असतात. परंतु टाकळीकर मंडळी कच्ची आहेत का परिपक्व आहेत हे ओळखण्यासाठी बनसाळी महाराजांच्या शिष्यांची ही परीक्षेसाठी थोडा पाऊस पाठवला बाबांनी. आणि बाबांच्याच कृपेने लिलया तो पाऊस महाराज गायब सुद्धा झाला. आता कीर्तन होईपर्यंत टेन्शन नाही. आणि म्हणून येता येता आमचे नितीन भाऊंना आम्ही सहज चालत येत होतो. म्हटलं का हो, बनसाळी नाव कसं काय या गावाचं? म्हणले आमच्या गावात महान संत होऊन गेले. अरे बापरे, मग संत होऊन गेले म्हटल्यानंतर त्यांची समाधी असेल. अहो, ही समाधी नुकतीच बाहेर गेली, मागे गेली. म्हणजे मागे गेली आणि आपण पुढं नाही नाही. ज्या महापुरुषांच्या गावात आपल्याला जायचंय, ज्यांच्या सत्तेने कार्यक्रम आनंद संपन्न होत आहे, आणि आम्ही तरी नाही करू शकत. आम्ही महापुरुषाच्या घराण्यात वाढलेले लोक आहे. आणि कोण्याही कीर्तनकाराने ज्या देवतेच्या निमित्ताने कार्यक्रम आहे, ज्या देवतेच्या आशीर्वादाने कार्यक्रम आहे, त्यांचं दर्शन न घेता जर कार्यक्रम करत असेल तर महाराज त्याला विधिवत परमिशन नाही, परवानगी नाही. आणि म्हणून महाराजांचं दर्शन घेतल्यामुळे थोडं इकडे येण्याला उशीर झाला. आणि ज्यावेळेस महाराजांचं समाधी विवर बघितलं, समाधी स्थळ बघितलं, महाराजांचा आश्रम बघितला, त्यावेळेस मन अतिशय प्रसन्न झालं. विठाला अरे साधू कुठे जन्माला यावेत, शास्त्र निर्देश करत नाही त्यांना. निस्त्रैगुण्यम पतिविचारात अमको विधी कोणी सदा. साधू पुरुषाच्या बाबतीत शास्त्र सुद्धा त्यांना निर्देशित करत नाही. अमुक अमुक कार्य साधून केलं पाहिजे, अमुक अमुक विधी साधून केला पाहिजे. पण या विदर्भ देशामध्ये कुठेही संत जन्माला येतात, ही या देशाची पवित्रता आहे. गोरख जन्मला उकिरडात, कानिफा गज कर्णात, चांग देव नारायण डोहात योनी वाचुनी प्रगटले. महाराज म्हणतात जर विचार करू गेलो तर नामदेवरायाचा जन्म कुठे आहे? कबीर महाराजांचं कुठेतरी फलक दिसते, हे बघा कबीर, संत कबीर महाराजांचा जन्म एका शिंपल्यातून झाला. मायबाप, विचार जर करू गेलो आपण शिंपल्यातून, अहो शिंपलं म्हणजे अनेक लोकांना मिसगाईड करणार आहे. शिंपल्यावर वेदांत शास्त्राचा सिद्धांत असा आहे, शिंपलं पाहिलं की लोभी मनुष्यांना त्यांना रजताची कल्पना येते आणि अध्यास होतो, त्याला वाटते चांदीच आहे. शिंपल्यावर चांदी दिसणारे पुष्कळ आहेत, परंतु शिंपल्यामधून संत उत्पन्न होतात अशा नजरियानं पाहणारे लोक पुष्कळ कमी आहेत. आणि म्हणून साधू कुठे जन्माला येतील याचा काही विचार नाही, पण जन्माला येऊन जगत कल्याण मात्र निश्चित करतात. हे प्रत्येक संतांचं कर्तव्य आहे. गोरख जन्माला उकिरड्यात, गोरक्षनाथाचा जर जन्माचा विचार पाहू गेलो आपण तर अक्षरशः उकंड्यामध्ये जन्म असा उकिरडा, सगळ्या गावाची घराची घाण जिथे नेऊन टाकली जाते त्याला उकिरडा म्हणतात. आणि त्या उकिरड्यामधून गोरक्षनाथांचा जन्म झाला. महाराज तसंच भन्साळी महाराज सारखे महापुरुष युगानुयुगी जन्माला येतात आणि जगत कल्याण करतात. तुमचा आणि त्यांचा संबंध तो काय? काहीच नाही. फक्त मातृत्व त्यांच्या अंतःकरणात भरपूर असल्यामुळे, संतत्व असल्यामुळे त्या संतत्वाने युक्त होऊन तुमचा उद्धार करण्यासाठी या भूमीला त्यांनी पावन केलं. विठाला विठाला. आणि म्हणून फार भाग्याचे नारी नर आहात, तुम्हाला व्यासपीठ आहे, अधिष्ठान आहे. बरेच गावं आहेत अशी की ज्यांना अधिष्ठान नाही. रडावं कोणापुढं, सुख दुःख सांगावेत कोणापुढं. तुमच्या गावातले माणसं पोरकी नाहीत, तुम्हाला अधिष्ठान आहे. काही सुख दुःख पाहिजेत, काही इच्छा असेल, काही कोड असेल, काही चाड असेल तर तुम्ही समाधीजवळ येऊ शकता आणि भन्साळी महाराजांना सांगू शकता. ते लगेच तुमचे सुखसागर तुमच्या इच्छा पूर्ण करतात. म्हणून अशा महापुरुषांच्या या पावन दरबारात आपली ही जागराची सेवा आहे. श्री जगद्गुरु तुकोबारायांचा सर्वांच्या परिचयाचा अभंग सेवेकरता निवडला. श्री तुकोबाराय म्हणतात, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. हे पांडुरंगा, मला आशा उत्पन्न झाली तर ही आशा स्वरूपाची असली पाहिजे. पहिली गोष्ट तर आशा उत्पन्नच होणं. आशा उत्पन्न होणं म्हणजे मूर्ख माणसाला होत असते आशा उत्पन्न. इच्छा उत्पन्न होणं, ते तर इच्छा आहे. महाराज म्हणतात कुमारी झाली. इच्छा जर कुमारी झाली म्हणजे इच्छा जर उत्पन्न झाली तर तुम्हाला निश्चितच रौरव नरकाची ती भागीदार बनवल्या जाते. तुम्ही रौरव नरकामध्ये निश्चित जाता, पण इच्छा उत्पन्न होणे. महाराजांनी आज रविवारचा दिवस आहे, इच्छा मुरळीसे पाहू नका पडाल नरकात.
बोध बुदली ज्ञान दिवटी निवतील हरवारी. महाराज म्हणतात मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. इच्छा मुरळीच पाहू नका, इच्छेला मुरळी म्हटलेलं आहे. आणि तुमच्या इकडे एक नाही माहित पूर्व विदर्भात, पण आमच्या पश्चिम विदर्भात मुरळी म्हणजे शिवी दिलेली आहे. महिला मंडळींची एक शिवी आहे आमच्या पश्चिम विदर्भात. आता या पूर्व विदर्भात माहित नाहीत काय काय शिव्या आहेत. चार दोन दिवस राहावं लागल आणि मग समजतील इकडे शिव्या कशा आहेत. तशा महिला गरीब दिसतात इकडल्या, शिव्या देणाऱ्या दिसत नाहीत. तर आमच्या इकडे जर असा पाऊस आला असताना तर पहिले कीर्तन करायला शिव्या दिले, मा या मेला आल्यामुळंच पाऊस आला. उडाला उडाला. अरे तुमच्या मुखामधून शिव्या येतील ते कशा? आईसाहेबांचा प्रांत आहे हा, आईसाहेब रुक्मिणी मातेचा पवित्र प्रांत असल्यामुळे तुम्ही अतिशय पावन आहात. मला लक्षात घ्या. मुरळी म्हणजे शिवी आहे, एक ग्राम्य शिवी आहे. इच्छा मुरळीचं पाहू नका, पराल नरका द्वारे बोध बुदली ज्ञानदेवटी निवतील हारवारे. आणि म्हणून इच्छा उत्पन्नच होऊ नये. इच्छा उत्पन्न होते ते अज्ञानी पुरुषाला, ज्ञानी पुरुषाला कधीच इच्छा उत्पन्न होत नाही. आचार्य योगीराज भन्साळी बाबांना कधीच इच्छा उत्पन्न झाली नाही. समर्थ सद्गुरू गजानन महाराजांना कधीच इच्छा उत्पन्न झाली नाही, कधीच नाही. समर्थाचं चरित्र पहा. भगवान मुंगसाजी माऊलीला कधीच इच्छा उत्पन्न झाली नाही. ओ वाळू परमहंस मुंगसाजी राणा, आनंदी आनंद चरण देखो नी मना. ओ वाळू परमहंस मुंगसाजी राणा. साधूंना इच्छाच उत्पन्न होत नाही. इच्छा उत्पन्न होते तर मूर्ख लोकांना, अज्ञानी पुरुषाला. ज्याचे अंतःकरण ज्याची आज्ञा पळत नाही त्याला इच्छा उत्पन्न होत असते. विडाला म्हणून ज्ञानोबारायांनी गोड चिंतन सांगितलं. जयाची आज्ञा आपण शिरेवाय अंतःकरण मनुष्याकारी जाण ज्ञानाची तो. ज्याचं अंतःकरण आज्ञा पाळत नाही त्याला इच्छा उत्पन्न होते. आपलं अंतःकरण हे इंद्रिय आपली इच्छा पाळत नाही, आपण इंद्रियाची दीन आहोत, दीन. आपल्याला काहीही इच्छा होऊ शकते, साधू पुरुषाला नाही होऊ शकत, ज्ञानी पुरुषाला नाही होऊ शकत. आमच्या इकडे बुढ्या माणसाला सुद्धा इच्छा कुल्फी खाण्याची इच्छा होती. कुठे बुढी ऐंशी वर्षाची बुढी म्हातारी, तिला कुल्फी खायची इच्छा झाली. योग्य वाटते का? ऐंशी वर्षाची एखाद्या मुलीला इच्छा कुल्फी खाण्याची इच्छा होईल, हे मुलं बसलेले त्यांना कुल्फी खायची इच्छा होईल, ठीक आहे. आणि त्यातल्या त्यात उन्हाळ्यात खायची झाली तर थोडं युक्तिसंगत वाटत. असल्या पावसाळ्यात खाण्याची इच्छा झाली, पंधरा दिवस गंगा आणि यमुना वाहत होती. मग खाल्ल्यानंतर सांगा, या नाकानं रामदेव बाबाची योगासनं करत होती, अनुलोम वरी विलोम खाली, खाली वरी खाली वरी दोन्ही चालू. पण योगायोगानं मटेरियल पण असं प्युअर होतं, फेविकॉल का जोड. विठाला विठाला.
जयाची आज्ञा आपण श्रीवाहे अंतःकरण मनुष्याकारे जाण ज्ञान चितो. ज्ञानी पुरुषाला इच्छा उत्पन्न होत नाही, अज्ञानी पुरुषाला इच्छा उत्पन्न झाल्याशिवाय राहत नाही. काही इच्छा होते. एका माणसाला असं सुंदर या काळातलं लग्न होतं. या काळातलं लग्न पाहिलं बा एका ज्येष्ठ माणसानं. या काळातलं लग्न म्हणजे लय जोरात असते हो. बापरे बापरे, खरंच भाग्यवान आहे या काळात लग्न होणं म्हणजे. पण पहिली गोष्ट लग्न झालं पाहिजे. पहिली गोष्ट लग्न होणंच दुर्मिळ आहे. का हो, तुमचं झालं का लग्न? हा, तेच तेच. लग्न झालं का? इकडं पाय नाही, उकड सुभ्या माझ्याकडं पाय. तुमचं झालं का हो?